महावितरण Chandrapur परिमंडळ कार्यालयातर्फे गडचिरोली व Chandrapur जिल्ह्यात चालू वीज देयके, थकीत वीज देयके भरण्यासाठी वीज बिल वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. सांघिक कार्यालयाकडून दिलेले लक्ष्य आणि उद्दिष्ट साध्य करण्याकरिता Chandrapur परिमंडळ अंतर्गत 2 प्रविभाग व 6 विभागीय कार्यालये आणि 29 उपविभागीय कार्यालयाअंतर्गत सर्व अधिकारी आणि कर्मचारी थकबाकी व चालू वीज देयक भरणा करण्याकरिता वसुली मोहीम सतत राबवत असून वीज बिल वसुलीचे उद्दिष्ट गाठण्यासाठी मार्च महिन्यात वसुली मोहीम तीव्र करण्यात आलेली आहे. आर्थिक वर्ष संपायला आता शेवटचे 5 दिवस बाकी आहेत. या 5 दिवसांमध्ये महावितरणला गडचिरोली आणि Chandrapur मंडळातील जवळपास RCI ग्राहकांकडे 23 कोटी रुपयांची थकीत व चालू वीज बिलाची वसुली करायची आहे. त्यामुळे महावितरण कार्यालयाने विशेष वीज बिल वसुली मोहीम सुरू केली आहे. वीज देयके न भरणाऱ्या वीज ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्यास सुरुवात केली आहे. ज्या ग्राहकांकडे वीज बिल थकीत आहे अशा सर्व ग्राहकांना सर्वप्रथम फोनद्वारे माहिती दिली जात असून त्यानंतरही वीज बिलाचा भरणा न केल्यास त्यांना प्रत्यक्ष भेटीद्वारे बिल भरणा करण्यास अवगत करण्यात येत आहे. वीज बिल मोहिमेस सहकार्य न करणाऱ्या ग्राहकांचा विद्युत पुरवठा खंडित करण्याची कारवाई महावितरणकडून करण्यात येत आहे. वीज पुरवठा खंडित करण्याची कार्यवाहीपासून ग्राहकांनी वंचित राहण्यासाठी चालू व थकीत वीज बिलाचा मार्च 2025 अखेरीस सर्व वीज ग्राहकांना वीज देयकाचा नियमित भरणा करावा असे आवाहन Chandrapur महावितरणचे मुख्य अभियंता हरीश गजबे यांनी केले आहे.